समृद्ध महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता बघूयात या आठवड्यातील काही महत्त्वाचे निर्णय आणि घडामोडी. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात म्हणजे जेएनयू छत्रपती शिवाजी महाराज साम केंद्र आणि कुसुमाग्रज मराठी भाषा अध्यासन केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते गुरुवार रोजी करण्यात आलं. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत देखील उपस्थित होते. तर दुसरीकडे जेएनयू सारख्या विद्यापीठात मराठी अध्यासन केंद्राचं उद्घाटन झालं हे अभिमानास्पद असल्याची भावना मराठी माणसांकडून व्यक्त केली जाते आहे. जेएनयू छत्रपती शिवाजी महाराजांच्या सामरिक सामर्थ्यावरील अभ्यास केंद्र आणि मराठी भाषेचं केंद्र स्थापन झालंय याचा मला आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशात स्वराज्य सुरू केलं, त्यांच्या नावावर असं केंद्र असणं ही एक मोठी बाब असल्याचं मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं.
छत्रपतींची सामरिक शक्ती होती. त्यांनी ज्या प्रकारे युद्धशास्त्र, युद्धनीती तयार केली, जी पुढे मराठ्यांनी अशा प्रकारे वापरली की संपूर्ण देशामध्ये मराठ्यांचा बोलबाला झाला, त्याचा अभ्यास करणारं अध्यासन केंद्र हे देशाच्या राजधानीमध्ये आणि तेही जेएनयू मध्ये व्हावं, ही खरोखर आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यासोबत मराठी भाषेचं अध्यासन देखील या ठिकाणी होत आहे.